सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळीच चर्चा रंगत आहे, ती आहे अजितदादा पवार यांच्या बाबतीतली चर्चा. अशी आहे की सध्या अजितदादा पवार हे जास्तीत जास्त गुलाबी रंगाकडे झुकत चाललेले आहेत. अजित पवार जिथे जिथे जात आहेत तिथे तिथे ते केवळ गुलाबी रंगाचं जॅकेट घालून जात आहेत. या गुलाबी रंगाच्या जॅकेटच्या मागचं रहस्य नेमकं काय आहे आणि अजितदादा पवार यांच्या या गुलाबी जॅकेटवरून खासदार डॉक्टर amol kolhe यांनी काय टिप्पणी केलेली आहे, काय सल्ला दिलेला आहे अजितदादा पवार यांना, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच amol kolhe अजितदादा पवार यांच्या गुलाबी जॅकेटवरून जे काही बोललेले आहेत ते sharad pawar यांच्या बाबतीतही लागू पडतं, ते कसं हे आता तुम्ही थोड्याच वेळात जाणून घेणार आहात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच तुम्हाला विनंती आहे, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मुख्य मुद्दा असा आहे की अजितदादा पवार जिकडे कुठे जात आहेत तिथे ते केवळ गुलाबी रंगाचं जॅकेट घालून जात आहेत. यावरून अनेक जण तर्कवितर्क करत आहेत. मात्र आतली गोष्ट अशी आहे की अजितदादा पवार यांनी आपली आणि आपल्या पक्षाची प्रतिमावर्धन करण्यासाठी एका खाजगी कंपनीला नियुक्त केलेलं आहे. या कंपनीचं काम आहे की राजकीय नेत्यांची प्रतिमा उंचावणं आणि त्यांचं मॅनेजमेंट करून देणं आणि त्यांना प्रचारामध्ये सहकार्य करणं. तर या कंपनीने अजितदादा पवार यांना सल्ला दिला की तुम्ही गुलाबी रंगाचं जॅकेट वापरायला सुरुवात करा, सोबतच तुमच्या पक्षाचं जे पक्षचिन्ह आहे घड्याळ, त्याचा बॅज तुमच्या जॅकेटवर लावायला सुरुवात करा. आणि त्या दिवसापासून अजितदादा पवार यांनी प्रत्येक ठिकाणी गुलाबी जॅकेट घालून जाणं सुरू केलं. मात्र यावरून खासदार डॉक्टर amol kolhe यांनी अजितदादा पवार यांच्यावर निशाणा साधला आणि अजितदादा पवार यांच्या गुलाबी रंगावर आणि गुलाबी जॅकेटवर टीका करायला सुरुवात केली. amol kolhe अजितदादांना उद्देशून असं बोललेले आहेत की गुलाबी रंगाच्या नादात पडण्यापेक्षा महाराष्ट्रावर सध्या जो काळा रंग पसरला जातोय तो पुसण्याकडे जास्त लक्ष द्या. आता महाराष्ट्रावर काळा रंग पसरला जातोय हे फक्त आणि फक्त amol kolhe यांच्याच दृष्टीला दिसलेलं आहे. कदाचित amol kolhe हे सतत काळा चष्मा, काळा गॉगल घालून वापरतात, त्यामुळे त्यांना सगळीकडं अंधुक धुसर आणि काळं काळंच दिसत असावं. amol kolhe यांनी अजितदादा यांना सल्ला देण्यापेक्षा एकदा स्वतःचा तो काळा गॉगल डोळ्यावरून खाली उतरवावा आणि मग महाराष्ट्राकडे बघावं, मग त्यांना महाराष्ट्रातलं हिरवगार नैसर्गिक सौंदर्य सुद्धा दिसेल. amol kolhe अजितदादांवर टीका करताना एवढ्यावरच थांबले का, तर नाही, त्यांनी आपली टीका सुरूच ठेवली आणि टीका करत असताना त्यांनी एक ना अनेक सल्ले देत असताना अजितदादा पवार यांना टोमणे मारायला सुद्धा सुरुवात केली. बरोबरच आहे ना, आता उद्धव ठाकरेंच्या सोबत राहतायत म्हटल्यानंतर amol kolhe सुद्धा टोमणे मारायला शिकलेच असतील. तेव्हा अजितदादांना टोमणा मारण्यासाठी amol kolhe असं बोललेले आहेत की गुलाबी जॅकेट घालून राजकारण करता येत नसतं, असं राजकारण करण्यासाठी जॅकेट घालणं उपयोगाचं पडत नाही दादा. बघा कोण बोलतंय, amol kolhe, जे स्वतः दिवस रात्र चोवीस तास छत्रपतींच्या आविर्भावामध्ये, आवेशामध्ये, वेशभूषेमध्ये हिंडत असतात, जे स्वतःला छत्रपती समजायला लागलेले आहेत. नाटक, मालिका, सिनेमांमधून छत्रपतींची भूमिका निभावत असताना त्या प्रतिमेचा वापर करून ज्यांनी राजकारण केलेलं आहे ते इतरांना सल्ला देत आहेत की जॅकेट घालून राजकारण करता येत नाही म्हणून. जर amol kolhe यांना असं वाटत असेल की जॅकेट घालून राजकारण करता येत नाही तर मग त्यांनी हाच सल्ला त्यांचे सर्वे सर्वा sharad pawar यांना सुद्धा द्यायलाच पाहिजे ना हो. कारण दोनच दिवसांपूर्वी आषाढी कार्तिकीच्या निमित्ताने त्यांचे सर्वे सर्वा शरदचंद्र पवार आणि त्यांची लाडकी सुकन्या सुप्रिया सुळे यांनी स्वतःच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा घालून घेतल्या, तुळशीचे हार घालून घेतले आणि त्याचे फोटो काढून ते महाराष्ट्रामध्ये व्हायरल करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा amol kolhe यांनी sharad pawar यांना सुद्धा सल्ला द्यावा ना की असं तुळशीचे हार गळ्यामध्ये घालून राजकारण करता येत नसतं किंवा तुळशीचा हार गळ्यात घातल्याने आपण मुरब्बी राजकारणी ठरतो असं होत नाही. त्याचप्रमाणे या अगोदर sharad pawar यांनी पुणेरी पगडी नको फुलेंची पगडी वापरा असंही बोललं होतं आणि फुलेंची पगडी घालून घेतली. बरं, sharad pawar चुकून बोलले हो फुलेंची पगडी घाला म्हणून, कारण फुले पगडी वापरतच नव्हते, फुले पागोटं वापरायचे. पण बोलण्याच्या ओघामध्ये sharad pawar यांना ते भानच राहिले नाही. तेव्हा amol kolhe यांनी sharad pawar यांना हे सुद्धा सांगावं की अशी पगडी बदलून आणि पागोटं घालून राजकारण करता येत नाही. आषाढी एकादशीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये महिनाभर पंढरीचं वातावरण होतं, वारकऱ्यांचं वातावरण होतं, सगळीकडे विठ्ठलाचा नाद घुमत होता आणि या गोष्टीचा फायदा उचलून sharad pawar यांनी वारकऱ्याची वेशभूषा करून आपणही वारकरी आहोत हे सिद्ध करण्यासाठी फोटो सेशन केलं आणि ते फोटो सुद्धा व्हायरल केले. तेव्हा amol kolhe यांनी sharad pawar यांना हे सुद्धा सांगावं की वारकऱ्याचा वेश धारण करून राजकारण होत नाही. या सगळ्यांची भिस्त फक्त आणि फक्त मुस्लिम मतदानावर आहे. कशी ते बघा. चौदा जुलैला तमाम शिवभक्त विशाळगडावर पोहोचले, मात्र खासदार डॉक्टर amol kolhe पोहोचले का? छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शंभू राजे यांचं नाव घेऊन राजकारण करून त्यांच्या नावाने मतं मागून निवडून आलेले खासदार डॉक्टर amol kolhe विशाळगडाचं अतिक्रमण जेव्हा हटवायचं होतं तेव्हा कुठे होते? आतापर्यंत एकदाही संसदेमध्ये खासदार डॉक्टर amol kolhe यांनी गडकिल्ल्यांवर जे अतिक्रमण झालेलं आहे ते हटवण्यासाठी आवाज उठवलेलाच नाहीये. कारण अमोल कोल्हे यांनी जर असं केलं असतं तर मुस्लिम मतदार त्यांच्यावर नाराज झाला असता, मग हिरव्या बेल्टमधून यांना मतदान झालं नसतं. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्यावरही बोलण्यासाठी यांना आवर्त घ्यावंच लागणार आहे. याला म्हणतात राजकारण. आणि हे सगळं अमोल कोल्हे यांनी कुठलंही जॅकेट न घालता, टोपी न घालता किंवा वारकऱ्याचा वेश परिधान न करता केलेलं आहे. महाराष्ट्रात आता सणासुदीचे दिवस सुरू होणार आहेत, लवकरच गणेशाचं आगमन होणार आहे. ज्याप्रमाणे वारीच्या वातावरणामध्ये sharad pawar यांना वारकऱ्याचा वेश परिधान करून विठ्ठलाची उपमा देण्यात आली, त्याप्रमाणे आता गणपती उत्सवामध्ये सुद्धा sharad pawar यांना हाच आमचा बाप्पा आहे असं म्हणत नऊ दिवस यांचे चाटुकार कार्यकर्ते डोक्यावर घेऊन मिरवतील. मात्र भावनेच्या जास्त आहारी जाऊ नका मित्रांनो, नाहीतर तुमचं जर भान हरपलं तर कदाचित तुम्हीच दहाव्या दिवशी तुमच्या या बाप्पाचं विसर्जन करून टाक. भान असू द्या बरं का, भावनेच्या जास्त आहारी जाऊ नका. मित्रांनो, Ajit Pawar आणि अमोल कोल्हे यांच्यातला कलगीतुरा हा लोकसभेपासून सुरू झाला, जो आता विधानसभा संपेपर्यंत आणखी शिगेला पोहोचणार आहे. अनपेक्षितपणे दुसऱ्यांदा निवडून आल्यामुळे अमोल कोल्हे सध्या फॉर्ममध्ये आहेत. बारामतीमधून अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाल्यामुळे त्यांचं थोडंसं खच्चीकरण झालेलं आहे. मात्र अजितदादा पवार इतक्यात हार मानणारे अजिबातच नाहीत. अजितदादा पवार यांची वृत्ती ही लढवय्या वृत्ती आहे. आपल्या रोखठोक आणि सडेतोड बोलण्यासाठी अजितदादा नावाजलेले आहेत. तेव्हा अमोल कोल्हे यांनी अजितदादा पवार यांच्यावर जी टीका केलेली आहे, त्यांच्या गुलाबी जॅकेट जे टोमणे मारलेले आहेत त्याला अजितदादा पवार जोरदार उत्तर नक्कीच देणार यात शंकाच नाही. आता फक्त एवढंच बघायचं आहे की अजितदादा पवार अमोल कोल्हे यांना प्रत्युत्तर देतात. मित्रांनो, अमोल कोल्हे यांनी ज्या पद्धतीने अजितदादा पवार यांच्या गुलाबी जॅकेटची टर उडवलेली आहे, खिल्ली उडवलेली आहे, त्यावर तुमचं काय मत आहे? खरं तर अमोल कोल्हे पाच वर्ष आपल्या मतदारसंघामध्ये अजिबातच फिरकलेले नव्हते. तुम्हाला कदाचित सध्या आश्चर्य वाटत असेल की अमोल कोल्हे राजकारणामध्ये एवढे सक्रिय कसे काय दिसतायत बुवा? अहो, विधानसभा लागणार आहे. विधानसभेमध्ये सुद्धा sharad pawar साहेबांनी कान टोचलेले असतील की बाबा रे, विधानसभा होईपर्यंत मतदारसंघ सोडू नको, मतदारसंघात दिसत राहा. लोकांना असं पाहिजे की आपले लोक निवडून आल्यानंतर सुद्धा मतदारसंघामध्ये असतात. एकदा विधानसभा होऊ दे, मग पाच वर्ष तू आणि तुझी फिल्म इंडस्ट्री काहीही करा, मला काही देणं घेणं नाही, असा sharad pawar यांनी अमोल कोल्हे यांना दिला असण्याची शक्यता आहे. आणि कदाचित त्यामुळेच अमोल कोल्हे केवळ विधानसभेपुरते राजकारणामध्ये सध्या आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर या मताशी सहमत असाल तर तुमचं मत जे काही आहे ते कमेंट बॉक्समध्ये स्पष्टपणे नक्की मांडा बरं का. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही राजकीय घडामोडी, राजकीय घटना तुमच्यापर्यंत जशा आहेत तशा पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तेव्हा आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आपल्या मित्रपरिचितांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, आमच्या या प्रयत्नांना तुमची साथ लाभणं खूप गरजेचं आहे, म्हणूनच ही विनंती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.